तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. राज्यात भाजपमध्ये नाराजी नाट्य निर्माण झालेलं आहे. अर्थात तिकीट वाटपावरून, एबी फॉर्मवरून सध्या सुरू झालं. त्याच पद्धतीने नवी मुंबई शहरामध्ये गणेश नाईक विरुद्ध मंदा म्हात्रे हा सामना अनेक वर्ष आपण पाहतोय. तोच सामना आता भाजपामध्ये रंगू लागलेला आहे. मंदा म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेमध्ये एबी फॉर्म जे देण्यात आलेले 12-13 जे काही एबी फॉर्म देण्यात आले ते त्याच्यावर राजेश पाटील नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष यांची सहीच नाही आणि तसेच मला एबी फॉर्म देण्यात आले, अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचा आरोप भाजपच्या नेतृत्वावर आणि नाईकांवर करण्यात आलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणामध्ये एक नाराजी नाट्य जे भाजपामध्ये सुरू झालेले, अर्थात मंदा म्हात्रेंकडे नाराजी नाट्य गणेश नाईकांच्या भाजपामध्ये सध्या तरी नाही आहे. मूळ मुद्दा असा आहे, नवी मुंबईच्या राजकारणामध्ये भाजपा 16वर निवडणूक लढवते, गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे असा सामना होणार, त्यात मंदा म्हात्रेंची झालेली एंट्री ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे मंदा म्हात्रेंनी केलेले आरोप आणि भाजप नेतृत्वाने वर केलेले आरोप हे सुद्धा गंभीर स्वरूपाचे आहेत. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबई शहरामध्ये नवी मुंबई गणेश नाईक, भाजपा म्हणजे नवी मुंबई असं आता समीकरण होऊ लागलं आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी अखेर आपलाच भाजपामध्ये दबदबा आहे, आपणच म्हणजे भाजपा आणि आपणच ठरू तेच उमेदवार असणार हे जवळपास निश्चित, आणि तसंच नाईकांनी करून दाखवलं हे मात्र जवळपास निश्चित झालेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की नाईकांना तिकीट दिले जाणार नाही, एका परिवार तिकीट दिले जाणार नाही, गणेश नाईकांना कमी तिकीटं दिले जातील किंवा गणेश नाईकांचं ऐकलं जाणार नाही भाजपामध्ये, असे ज्या मंदा म्हात्रे बोलत होते किंवा भाजपचे काही लोक बोलत होते, मात्र सबसेल हे फेल ठरलेलं आहे आणि गणेश नाईकांचाच नवी मुंबई शहरामध्ये प्रभाव आहे हे मात्र पुन्हा एकदा नाईकांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबई शहरामध्ये गणेश नाईकांनी आपल्या समर्थकांना 111 समर्थकांना तिकीट मिळवण्यात यश मिळालं, तेही भाजपामध्ये आणि करून दाखवलंय, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. मंदा म्हात्रे यांच्या सुनबाईंना तिकीट पाहिजे होतं किंवा निलेश त्यांच्या चिरंजीव त्यांना तिकीट पाहिजे होतं, मात्र भाजपने त्यांना तिकीट देऊ केलं नाही किंवा जे 13 एबी फॉर्म देण्यात त्यांच्यावर सही नव्हते, त्यामुळे गणेश नाईकांनी पुन्हा एकदा आपली सत्ता यावी, आपण म्हणेल तेच इथे होणार हे मंदा म्हात्रेंना एक थेट इशारा दिलेला आहे किंवा मंदा म्हात्रेंना एक इशारा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि मंदा म्हात्रेंनी सुद्धा नाईकांचा समाचार घेतलेला आहे. त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणामध्ये नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे, संघर्ष भाजपा सुरू झालेला आहे आणि तिकिटा वाटपावरून राज्यातही एबी फॉर्मवरून सध्या गोंधळ सुरू झालेला आहे, नाराजी नाट्य सुरू झाले, एकमेकांचे एबी फॉर्म पाठलाग करतायत, तोडफोड होते पक्ष कार्यालयाची, ही सगळं काय झालेलं हे सगळं भाजपात झालेलं आहे. भाजपा संमिश्रांचा पक्ष आहे, त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की एकेकाळी भाजपावर कुणी बोललं, पक्षातला नेता, त्याच्यावर कारवाई व्हायची किंवा नेतृत्व दखल घ्यायची. आता मात्र भाजपामध्ये जे काही चाललं ते सगळंच असं चाललेलं आहे. त्यामुळे भाजपावर उठसूट कुणीही बोलायला लागलं. त्यामुळे हे भाजपचं नेमकी काय चाललं हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. एकेकाळी भाजपची शिस्त असणारा पक्ष, शिस्तीत बोलणारा पक्ष अशी भाजपची ओळख होती. मात्र आता तसं राहिलंच नाही. कुणीही भाजपवर बोलतं, नेतृत्वावर बोलतं आणि त्याची दखल भाजप घेत पण नाही, हे तितकंच खरं आहे. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणात भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार हे जवळपास अनेक दिवसांपासून आपण बोलत होतो. मी सुद्धा या बातम्या केलेल्या आहेत. मूळ मुद्दा असा आहे की गणेश नाईक समर्थकांकडून म्हटलं जातं की ज्यांनी नवी मुंबई लुटली, ज्यांनी भूखंड लुटले, ज्यांनी पाणी चोरलं, ज्यांनी सिडको लुटली, महापालिका लुटली, अशा लोकांबरोबर आम्ही युती का करायची? म्हणजेच एकनाथ शिंदेंनी सगळं काही लुटण्याचं काम केलं, अशा लोकांसोबत आम्ही युती करणार नाही. ही भूमिका ठाम गणेश नाईक समर्थकांची किंवा गणेश नाईकांची होती. वारंवार गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंचा समाचार घेतलेला आहे. आता मूळ मुद्दा असा, भाजपामध्ये या दोघांचा संघर्ष, आता नवी मुंबईचे एकनाथ शिंदे विरुद्ध पुन्हा भाई शिंदे, अर्थात एकनाथ शिंदे यांचा गणेश नाईकांचा सामना होणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणामध्ये गणेश नाईकांना तिकीट दिली जाणार नाही. गणेश नाईक म्हणतील तर कमी तिकीट आली किंवा घरामध्ये एक कमी तिकीट दिली अशी भूमिका मांडणारे भाजपचे काही किंवा मंदाताई म्हणत गणेश नाईकांना फार काही महत्त्व मिळणार नाही तिकीट वाटपात. मात्र गणेश नाईकांनी करून दाखवलं आणि आपल्या समर्थकांना जे आपल्या सोबत आले राष्ट्रवादी काँग्रेसमधून, त्या समर्थकांना पक्षामध्ये एक महत्त्वाचं सगळ्या उमेदवारांना तिकीट देण्यात यश मिळालं, तेही भाजपामध्ये. हाच महत्त्वाचा म्हणजे नवी मुंबई म्हणजे गणेश नाईक, नवी मुंबई म्हणजे भाजपा आणि भाजपा म्हणजे गणेश नाईक, हे समीकरण नाईकांनी पुन्हा एकदा अधोरेखित करून दिलेलं आहे. तेही नवी मुंबईतल्या राजकीय नेत्यांना की आम्हीच म्हणजे भाजपा आणि आम्हीच ठरवू नवी मुंबईचं करवेता असं म्हणण्याचं जे नाईक आहेत ते यशस्वी झालेलं आहे. त्यामुळे संदीप नाईकांचा पक्षप्रवेश असेल, संजीव नाईकांना निवडणूक प्रमुख केलेला असेल, याच अनुषंगाने जर आपण विचार करतोय त्यामुळे नवी मुंबईमध्ये नाईकांचाच बोलबोला आहे आणि नाईकांचंच वर्चस्व आहे. त्यामुळे नाईक जे म्हणतील ते सध्या नवी मुंबई शहरामध्ये होताना दिसून येत आहे. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपलाच महापौर असावा, कारण जर आपण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला इथे एंट्री दिली तर ते आपल्या डोक्यावर बसतील आणि पुन्हा एकदा नवी मुंबई शहरामध्ये सत्तेतले वाटेकरी ठरतील आणि आपल्याला अडचणीत येऊ शकतो. याच दृष्टीने जे काय होईल लोक ठरवतील आणि पुन्हा एकदा आपली सत्ता येईल याच आशेवर एक गणेश नाईकांनी 111 प्रभागाची जबाबदारी घेतली. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मूळ मुद्दा असा आहे की गणेश नाईक जोरदार मॅरेथॉन बैठका घेत आहेत आणि मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारण तापलेलं आहे आणि तेही भाजपात तापलेलं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणात भाजपामध्ये गणेश नाईकांचा दबदबा हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.